नमस्कार. काही वर्षांपूर्वी तेव्हाचे पंतप्रधान श्री मनमोहन सिंग यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य म्हणजे, या देशाला जर कुठला सर्वात मोठा धोका असेल तर तो म्हणजे नक्षलवाद. 18व्या शतकात जन्म घेतलेल्या कार्ल मार्क्स या विचारवंताने त्या काळातील शेतकरी व कामगार यांची परिस्थिती पाहून जे तत्त्वज्ञान मांडले त्याला जगभरात मार्क्सिझम या नावाने ओळखले जाते. त्या तत्त्वज्ञानाचा पाया शेतकरी व कामगार यांनी ही समाजव्यवस्था भांडवलदार व त्यांचे हस्तक यांच्या ताब्यातून हस्तगत करावी आणि आवश्यकता भासल्यास त्यासाठी हिंसाचाराचा अवलंब करावा या पायावर आधारित होती असं ढोबळमानाने म्हणता येईल. या विचारातून जगभरात चीन, रशिया या ठिकाणी बंड, उठाव आणि हिंसाचार झाला. जगभरात या विचारांना माओइझम, मार्क्सिझम व कम्युनिस्ट विचारसरणी या नावाने ओळखले जाते. भारतात देखील अनेकांना या विचाराने प्रभावित केले. या विचारातूनच पश्चिम बंगालमधील नक्षलबारी या गावामध्ये जे हत्याकांड झालं त्यातून या हिंसक विचारसरणीला आपल्या भारतामध्ये नक्षलवादी किंवा नक्षलबारी या नावाने ओळखलं जातं. गेली अनेक दशके या हिंसक विचारसरणीने भारताचे संविधान व इथली लोकशाही व्यवस्था उखडण्यासाठी अनेकविध प्रयत्न केले. त्यातूनच त्यांनी हजारो पोलीस व हजारो सामान्य नागरिकांच्या हत्या केल्या आहेत. परंतु दुर्दैवाने असं दिसतंय की नक्षलवाद, जिहाद अशासारख्या विषयांचा देखील राजकीय आरोप प्रत्यारोप करून राजकीय लाभ मिळवण्यासाठी या विषयांचा वापर केला जातो. आणि म्हणूनच आपण त्या राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या चिखलफेकीत न पडता गेल्या 20 वर्षामध्ये या देशामध्ये या संदर्भात जे काही घटना घडल्या त्यांचा आकडेवारीसहित तुलनात्मक आढावा घेणार आहोत. तर सुरुवातीला 2004 ते 2014 या श्री मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीतील नक्षलवादी जिल्हे, नक्षलवादी हिंसाचार यांची आकडेवारी पाहूयात. आता आपण श्री नरेंद्र मोदी यांच्या काळातील 2014 ते 2024 या काळात घडलेल्या नक्षलवादी हिंसाचार व नक्षलवादी जिल्हे यांची आकडेवारी पाहूयात. आज आपण जी आकडेवारी पाहिली ती उपलब्ध करून देण्यासाठी मी साऊथ एशियन टेररिझम पोर्टल या संस्थेचे आभार मानतो. नुकतेच आपण जे पाहिलं, जे ऐकलं ते पुराव्यानिशी पाहिलं, परंतु आजच हे सांगण्याचे किंवा बोलण्याचे कारण काय? तर जे मनमोहन सिंग, पी चिदंबरम हे पंतप्रधान असताना, गृहमंत्री असताना या नक्षलवाद्यांच्या विरोधात कडक कारवाया करतात, तेच मनमोहन सिंग, तेच पी चिदंबरम ही सत्ता गेल्यानंतर ती गेलेली सत्ता पुन्हा मिळवण्यासाठी या नक्षलवाद्यांना पोषक अशी भूमिका घेतात, हे आपल्या सगळ्यांसाठी दुःखदायक आहे. एका लोकशाही व्यवस्थेचा समर्थक म्हणून हे सगळं माझ्यासाठी नक्कीच दुःखदायक आहे. मला मान्य आहे की नक्षलवाद या विषयावर काम करताना गेल्या 10 वर्षात श्री नरेंद्र मोदी यांच्या सरकारकडून काही करण्यासारख्या गोष्टी या राहून गेल्या असतील, परंतु राजकीय लाभ मिळवण्यासाठी त्यांनी नक्षलवाद्यांना पोषक अशी भूमिका घेतल्याचं आजपर्यंत तरी दिसलं नाही, हे आपल्या सगळ्यांना कबूल करावे लागेल. जसजशा लोकसभेच्या निवडणुका जवळ येतील तसतसं भारताची अंतर्गत सुरक्षा हा विषय राजकीय आखाड्यावर चर्चेला जाईल आणि त्यावरून विद्यमान मोदी सरकारवर चिखलफेक देखील केली जाईल. परंतु त्यावेळी कुठल्याही अपप्रचाराला, प्रपोगंडाला बळी न पडता आज आपण पाहिलेली आकडेवारी लक्षात ठेवावी आणि आपल्या भारताला लागलेली नक्षलवाद, माओवाद नावाची ही कीड समूळ नष्ट करायची असल्यास श्री नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या उमेदवाराला बहुमताने निवडून द्यावं ही नम्र विनंती. जय हिंद.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.